हत्तुरे नगर इथल्या श्री शंभू महादेव देवस्थानच्या वतीनं रविवारी ज्येष्ठ नागरिकांसाठी ६८ लिंग प्रदक्षिणेचं मोठ्या भक्तिमय वातावरणात आयोजन करण्यात आलं होतं.
होटगी रोड परिसरातील विमानतळासमोरील हत्तुरे नगर इथल्या भाजी मार्केट परिसरात श्री शंभू महादेव देवस्थान असून या देवस्थानाची सर्वत्र ख्याती आहे. देवस्थानच्या वतीनं वर्षभर विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात येतं. याला भक्तगणांची मोठी उपस्थिती असते. दरम्यान श्रावण मासानिमित्त श्री शंभू महादेव देवस्थानच्या वतीनं देवस्थानचे प्रमुख पुजारी वीरेश नन्ना यांच्या मार्गदर्शनाखाली ज्येष्ठ नागरिकांसाठी रविवारी 18 ऑगस्ट रोजी 68 लिंग प्रदक्षिणेचं मोठ्या भक्तिमय वातावरणात आयोजन करण्यात आलं होतं. हा 68 लिंग प्रदक्षिणा सोहळा वाहनांच्या माध्यमातून आयोजित करण्यात आला होता. सोलापूरचं ग्रामदैवत शिवयोगी श्री सिद्धरामेश्वर महाराजांचं दर्शन घेऊन या 68 लिंग प्रदक्षिणेला मोठ्या उत्साहात प्रारंभ झाला. यात हत्तुरे नगर परिसरासह आजूबाजूच्या परिसरातील 108 ज्येष्ठ नागरिकांचा सहभाग होता. दरम्यान श्री शंभू महादेव देवस्थानचे मुख्य पुजारी वीरेश नन्ना यांनी सोलापूरच्या पंचक्रोशीत शिवयोगी श्री सिद्धरामेश्वर महाराजांनी स्थापन केलेल्या 68 लिंगांमुळं सोलापूरला भूकैलास अशी प्रतिष्ठा प्राप्त झाली असून पवित्र अशा श्रावण महिन्यात ज्येष्ठ नागरिकांना या 68 लिंगांचं दर्शन घेता यावं यासाठी या प्रदक्षिणा सोहळ्याचं वाहनातून आयोजन करण्यात आल्याचं इन सोलापूर न्यूजशी बोलताना सांगितलं.
श्री शिव सिद्धरामेश्वर 12व्या शतकामध्ये 68 लिंग स्थापन केलेलं आहे. आपण पुण्यवान आहोत. सोलापूर म्हणजे भूकैलास. सिद्धेश्वर महाराज 68 तीर्थ 68 लिंग स्थापन केले. आपल्या सोलापूर म्हणजे भूकैलास आहे. म्हणून आमच्या शंभू महादेव देवस्थानतर्फे ज्येष्ठ नागरिक त्यांना गाडीतून 68 लिंग करायचे आयोजित केलेलं आहे. तरी सर्व 100 जण तयार होऊन आमच्या मंदिराला सहकार्य केल्याबद्दल सर्वांच्या वतीने आणि मंदिराच्या वतीने त्यांना धन्यवाद म्हणून ह्यापुढे मी प्रत्येक वर्षी असंच जास्तीत जास्त कार्यक्रम घडू दे हे सिद्धेश्वर महाराजांच्या चरणी प्रार्थना करतो.
यावेळी व्याख्यान केसरी वेदमूर्ती बसवराज शास्त्री हिरेमठ यांनीही या सोहळ्यात सहभागी भक्तगणांना शिवयोगी श्री सिद्धरामेश्वर महाराजांनी स्थापन केलेल्या 68 लिंगांचा महिमा सांगितला.
ಈ ಸಿದ್ದರಾಮನ ಪುಣ್ಯಕ್ಷೇತ್ರ. ಈ ಪುಣ್ಯಕ್ಷೇತ್ರಕ್ಕೆ ಬರೀ ಸೊಲ್ಲಾಪುರ ಅಂತ ಹೆಸರಿಲ್ಲ. ಈ ಪುಣ್ಯಕ್ಷೇತ್ರಕ್ಕೆ ಅಭಿನವ ಶ್ರೀಶೈಲ ಅಂತ ಹೆಸರದ. ಭೂ ಕೈಲಾಸ ಅಂತಾರೆ, ಇದಕ್ಕೆ ಸುವರ್ಣಪುರ ಅಂತಾರೆ. ಈ ರೀತಿಯಾಗಿರುವಂಥ ಒಂದು ಪವಿತ್ರವಾಗಿರುವಂಥ ಒಂದು ಶಕ್ತಿಯನ್ನ ಸೂರ್ಯ ಚಂದ್ರ ಇರೋ ತನಕ ನಿರಂತರವಾಗಿ ಇಟ್ಟು ಹೋಗಿರುವಂತಹ ಪುಣ್ಯ ಪುರುಷ ಪರಮಾತ್ಮ ಯಾರು ಅಂದ್ರೆ ಶಿವಯೋಗಿ ಸಿದ್ದರಾಮ.
या प्रसंगी शिवयोगी श्री सिद्धरामेश्वर महाराजांच्या अखंड जयघोषात मोठ्या उत्साहात आणि मंगलमय वातावरणात ६८ लिंग प्रदक्षिणेला प्रारंभ झाला. पहाटे 5:30 वाजता सुरू झालेला हा सोहळा दुपारी 1 वाजता समाप्त झाला. 7 वाहनं आणि मोटारसायकली आदींच्या माध्यमातून ज्येष्ठ नागरिकांनी ६८ लिंगांची प्रदक्षिणा पूर्ण करून स्वतःला धन्य धन्य मानलं. महाप्रसादानं या सोहळ्याची सांगता झाली. सोहळा यशस्वी करण्यासाठी श्री शंभू महादेव भक्तांनी परिश्रम घेतले.